हाय गाईज, तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला वेगवेगळ्या पर्सनॅलिटीचं ऑब्झर्वेशन करायचं असेल तर एकाच ठिकाणी आपण ऑब्झर्वेशन करू शकतो आणि ते ठिकाण म्हणजे एखादं लग्न. अशा वेगवेगळ्या पर्सनॅलिटीची माणसं तुम्हाला बघायला मिळतील ना लग्नात की काही विचारूच नका. काही लोक एवढे उत्सुक असतात आणि एवढे एक्स्ट्रोव्हर्ट असतात ना की त्यांना डान्स करायला किंवा कोणाशी बोलायला एकदम उत्सुक असतात. म्हणजे त्यांचा त्या लग्नाशी जास्त संबंध असेल नसेल माहीत नाही, पण त्यांना मात्र सतत कोणाबरोबर तरी बोलायचं असतं किंवा सतत त्या लग्नामध्ये डान्स करायचा असतो, जेणेकरून त्यांना त्यांचं व्यक्तिमत्व सगळीकडे असं उठून दिसेल असं काहीतरी करायचं असतं. आणि ह्या लोकांना दुसऱ्या लोकांशी बोलायला ओळखही लागत नाही हं. म्हणजे असं नाही की ते फक्त ओळखीच्याच लोकांशी बोलतील, तर ते नवीन लोकांशीही तेवढ्याच सहजतेने बोलायला जातात की जशी काय ह्यांची जन्मोजन्मीची ओळख आहे. आणि असे लोक एवढे बोलतात, एवढं त्यांना काय काय सांगायचं असतं की त्यांना असं ते त्या लग्नाचा समारंभ आहे किंवा आपण एखाद्या ठिकाणी आहोत आणि काहीतरी फंक्शनसाठी आलोत हे पण ते विसरून जातात. आणि कोणत्याही टॉपिकवरती हे लोकं सर्रास गप्पा मारू शकतात. आणि उगाचच काहीतरी जोक झाला की मोठमोठ्याने हसायचं किंवा एखाद्याची उगाचच तारीफ करायची, हे सगळे गुण ह्या एक्स्ट्रोवर्ट पर्सनॅलिटीमध्ये असतात. याच्या अपोजिट काही लोकं एकदम इंट्रोवर्ट असतात, म्हणजे त्यांना एकदम शांतपणा आवडतो. मग ते लग्नात असले तरी ते शांतपणे एका ठिकाणी जाऊन बसतील आणि समारंभ ऑब्झर्व करतील. त्यांना असं खूप लोकांमध्ये मिक्सअप व्हायला आवडत नाही. काही लोकांना तर इंट्रोवर्ट लोकांना ते असे जेवताना पण एकाच जागी शांतपणे बसतील आणि एकटे एकटे जेवतील. आणि ह्या उलट एक्स्ट्रोवर्ट जी पर्सनॅलिटी असते ते मात्र जेवताना पण चार जणांना गोळा करतील आणि त्यांच्याशी गप्पा मारतच जेवतील. त्यामुळे एखाद्या एक्स्ट्रोवर्ट पर्सनॅलिटीचं एखाद्या इंट्रोवर्ट पर्सनॅलिटीशी अजिबात जमत नाही, कारण अशा एक्स्ट्रोवर्ट लोकांना हे इंट्रोवर्ट पर्सनॅलिटीचे लोक एकदम बोरिंग वाटतात. काही लोक रिलेक्टंट पर्सनॅलिटीचे असतात, म्हणजे एखाद्या लग्नाला आले असले तर ते एकदम असं मारून मुटकून आलेले असतात, म्हणजे घरच्यांच्या सांगण्यामुळे किंवा घरच्यांनी फोर्स केल्यामुळे आलेले असतात. त्यांना त्या समारंभात किंवा त्या लग्नात काहीही इंटरेस्ट नसतो. मग अगदी ते जवळचं लग्न का असेना पण त्यांना इंटरेस्ट नसतो. म्हणजे ते सण समारंभ ह्या गोष्टींमध्ये रमणारे नसतात. त्यांना असं ते रिलेक्टंट असतात, सगळ्या ह्या व्यावहारिक जगातून ते रिलक्टंट असतात. अशा पर्सनॅलिटीचे लोकं पण लग्नात आलेले दिसतील की जे अगदी असे चेहरे करून बसलेले असतात की काय यार कुठे आलो आपण, मला माझं काय हे एम नव्हतं, मला इथे यायचं नव्हतं, असे एक्सप्रेशन्स त्यांच्या चेहऱ्यावर असतात. काही लोकं त्यांच्या लुकबद्दल खूप पर्टिक्युलर असतात, एक्स्पेशली जेव्हा लग्नातला त्यांचा लुक असतो त्याच्याबद्दल. म्हणजे त्यांना असं वाटतं की माझा ड्रेस, माझ्या हातातली पर्स किंवा माझं जे काही घड्याळ किंवा मी जे काही घातलेलं आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळं असावं. त्यांना असं युनिक काहीतरी आपलं असावं असा त्यांची खूप इच्छा असते. पण जर एखाद्या कोइन्सिडेंटली जर एखाद्या माणसाकडे तसंच घड्याळ असेल किंवा एखाद्या बाईकडे तशीच पर्स असेल तर ह्या लोकांचा लगेच मूड जातो. मग ते पूर्ण त्या समारंभात मूड घालवून बसलेले असतात. का तर माझ्यासारखं दुसऱ्यांकडे पण आहे म्हणून.
काही लोक एकदम अशी वेगळ्याच पर्सनॅलिटीची असतात, म्हणजे दोन्ही मिक्स पर्सनॅलिटी असते. कधी ते एकदम एक्स्ट्रोवर्ट असतील किंवा कधी ते एकदम इंट्रोवर्ट असतील. कधी ते एकदम सगळ्यांच्यात मिक्स होतील तर कधी एकदम अलिप्तपणे जाऊन बसतील. म्हणजे असे लोक एकदम ॲम्बिवर्ट असतात की त्यांना म्हणजे मिक्स पर्सनॅलिटीची लोकं असतात ते, की त्यांना कधी असं करावं असं वाटतं तर कधी तसं करावं असं वाटतं. म्हणजे एकदम साचेबद्ध नसतात. एक्स्ट्रोवर्ट तर एक्स्ट्रोवर्ट, इंट्रोवर्ट तर इंट्रोवर्ट, अशी त्यांची पर्सनॅलिटी नसते. काही लोक लग्नात आले की पहिले फूडकडे जातील, म्हणजे जो काय वास दरवळत असतो अन्नाचा तिकडे ते ॲटोमॅटिकली खेचले जातात की काय मेनू आहे हे, ह्याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. काही लोकांना अशी सवय असते की लग्नातसुद्धा आपण किती आपल्या इम्पॉर्टंट काम सोडून आलो आहोत किंवा आपण केवढे बिझी असतो आणि आपल्याला सगळं डिस्टर्ब करून आपण आलेलो आहोत हे दाखवण्याची खूप सवय असते. म्हणजे उगाचच कोणाला तरी कॉल करतील, ह्यांना कॉल आले पण नसतील पण उगाचच कोणाला तरी ऑफिसमधल्याला कॉल करतील, अरे ते असं चालू आहे ना, ती फाईल इकडे आहे हं, ते हे तिकडे आहे हं. उगाचच सगळ्यांसमोर दाखवायचं की जसं काय हे आज ऑफिसला गेले नाहीत, ह्यांनी ह्या लग्नासाठी सुट्टी घेतली त्याच्यामुळे जगच थांबणार आहे, ऑफिसमध्ये सगळं त्यांच्या वाचून अडणार आहे. अशी काय काय लोकांना बिझी पर्सनॅलिटी म्हणजे असं दाखवण्याची खूप सवय असते. वास्तविक ते तेवढे बिझी असतातच असं नाही, but it is just like show off, show off करण्याची त्यांची पर्सनॅलिटी असते. तर अशा अनेक प्रकारच्या पर्सनॅलिटी तुम्हाला एका छताखाली म्हणजे एखाद्या लग्नात बघायला मिळतील. सो गाईज, तुम्ही पण कधी गेलात लग्नात तर नक्की ऑब्झर्व करा, तुम्हाला पण खूप मजा येईल अशा वेगवेगळ्या पर्सनॅलिटीची माणसं बघून त्यांच्याशी इंटरॅक्ट करताना. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.